एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे. काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला. पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोकळेपणा कार्यक्रम झाला. त्यावेळेला छावा संघटनेचे काही सहकारी आले आणि त्यांच्या तीव्र भावना, तो त्यांचा निश्चितपणे अधिकार आहे, त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले, तरी सुद्धा उभं राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं. लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील, इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजे. या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं, त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मानले. त्यानंतर लातूर शहरातील विविध क्षेत्रातील नामवंतांशी मी एक तास सव्वा तास संवाद केला. लातूरला शैक्षणिक गाव आहे, तिकडे विद्यापीठ असावं, ते वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती संशोधक केंद्र त्या ठिकाणी सुरू व्हावं, व्यापारी मित्रांचे काही अडचणी होत्या, व्यावसायिकांच्या होत्या, हे सगळं समजून घेऊन त्यांच्याशी हितगुज केलं. आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याही ठिकाणी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकार्यांनी भेट दिली. त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला.
नाही या
त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केली.
राज्याचं राज्याचं अर्थ खातं आपल्याकडे आहे. जिल्ह्याची स्थगिती केलेली आहे. दोनशे अठ्ठावीस अडतीस कोटीला स्थगिती दिलेली आहे. वर्ष संपत चार तासात होईल. अर्थ खात्याचं आपल्या राष्ट्रवादीकडे आहे. जिल्ह्यासाठी काय दिलंय? आणि दुसरं त्याला जोडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अवस्था सहा शेतकऱ्यांची पाहून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काय मदत करणार?
दोन भाग आहेत राज्याचे.
इथली राष्ट्रवादी कोण चालत आहे? भाजप चालतंय का? इथली राष्ट्रवादी कोण चालत आहे? भाजप का राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही नाही स्थगितीच्या संदर्भात.
मी बोलतो साहेब, मी बोलतो, ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दल फक्त शांत राहा. पत्रकार आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपण जरूर समाज करा. मी काय घाई केली नाही. इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते. एक इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे, मी काय सरकारमध्ये नाही, माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली. अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही. का दिले, कशामुळे दिले, ते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना ज्ञात असेल. पण जिल्ह्यातला नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हा सर्वांची स्वच्छपणाची भूमिका आहे. त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्या ठिकाणी सरकारमध्ये नाही. एक दुसरा, मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण जे बोलला, राज्यातील अनेक मध्यवर्ती बँका ज्या अडचणीत आल्या होत्या त्यांना राज्य सरकारने मदत केली. इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला नाही, राज्य सहकारी बँकेचं काय नेमकं आहे मला कल्पना नाही. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, वसंतदादा पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी या संबंध चळवळीला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिलेली आहे. त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं अवसानात असतील तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल, काय कारणामुळे अवसानात असतील, त्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची असेल ते सरकारने करावं असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझा पाठपुरावा आहे.
आपण
राज्यामध्ये जालन्यामध्ये पक्ष कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला, धाराशिवमध्ये आंदोलन झालं, राष्ट्रवादीच्या कार्यालयावर त्यांना टार्गेट केलं जातं.
एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथेही जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आलं ते त्यांच्याजवळ मी शांतपणे चर्चा केली. आता धाराशिवचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काय बाबती होती, त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणाने घेतलं. त्या संदर्भात पक्ष योग्य भूमिका घेईल.
संजय राऊतांचं ट्विट आहे की राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची
माझी प्रेस प्रेस माझी प्लीज प्लीज
महिलांशी निगडीत सर सर महिलांशी निगडीत अत्यंत जिव्हाळ्या जिव्हाळ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सर.
सर, राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं संजय राऊतांचं ट्विट आहे. राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं ट्विट आहे. काय तथ्य आहे त्यात?
मी कालही बोललो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराजयाच्या नंतर त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं त्यामध्ये दिवसभरात सत्तेचे स्वप्न बघत असतात आणि ते सत्तेच्या बघितलेल्या स्वप्नाप्रमाणे त्यांना जे जे वाटतं ते त्यांना स्वप्नात दिसतं आणि मग त्याप्रमाणे ते बोलत राहतात.
तटकरे साहेब,
याच्यापेक्षा त्याला काय गांभीर्याने बोलावं असं मला काय वाटत नाही.
एक मिनिट, तटकरे साहेब, महिलांना महिलांना प्राधान्य आहे की नाही आपल्याकडे बोलण्यासाठी? तटकरे साहेब, तटकरे साहेब, हो, अत्यंत महत्वाचा विषय महिलांशी.
अर्चनाताई पाटील या सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत का नाही हे क्लिअर होत नाही, ते आहेत का राष्ट्रवादी काँग्रेस?
त्यांचा फोटो बॅनरवर नाहीये आणि त्यांना त्याच कार्यक्रमात नव्हत्या.
सोयी सोयीचं राजकारण
लोकसभेचा उमेदवार होत्या त्या आपल्या पक्षात आहेत का? लोकसभेचा उमेदवार होत्या आपल्या, त्या आपल्या पक्षात आहेत का?
मी नाम घेऊन त्या लोकसभेचे उमेदवार होत्या हे मला शंभर टक्के माहिती असणार, कारण माझे सहकारी एक त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या पक्षामध्ये सक्रिय नाही.
अर्चना पाटील आपल्या
साहेब, जिल्ह्यामध्ये
साहेब, धाराशिव साहेब, धाराशिव जिल्हाधिकारी मागच्या पाच दिवसाखाली जिल्हाधिकारी राजीनामा दिला होता. मात्र चर्चा अशी आहे की अकार्यक्षम जिल्हाधिकारी त्याची नोंद घेतलेली आहे पक्षाने आणि ते पक्षामध्ये सक्रिय काम करत आहेत, कार्यकर्त्यांना न्याय करत आहेत. दोन पक्षाने त्यांचा राजीनामा घेतला आहे. अशी चर्चा आहे.
त्याच्यात काही सत्य नाही. दुर्गुणे त्यांचा राजीनामा पक्षाकडे जरूर दिलेला आहे. पक्ष येत्या काही दिवसामध्ये तिथल्या प्रमुख सहकाऱ्यांना बोलवून त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेईल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, माणिकराव कोकाटे कधी निर्णय होणार आहे, निर्णय होणार आहे की नाही होणार?
साहेब, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी लोकसभा निवडणुकानंतर
शेवटी काल विधान परिषदेमध्ये जे घडलं त्या संदर्भात माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आली. मी हे यापूर्वी सांगितलं की यापूर्वीच्या कालावधीमध्ये माणिकरावांच्याकडून कृषीसारखं अतिशय संवेदनशील, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा विभाग असताना काही वक्तव्य जी त्या चुकीची गेली त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे. कालच्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा पक्ष त्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती बसून या संदर्भातला विचार करेल. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकानंतर
किती जणांवर कारवाई होणार आहे?
काय तुमचा कुठं आहे? नाही तुमचा इथं. नाही इथं.
बसाव पत्रकार.
काय बसायचं आता?